बोलीभाषेतून सर्वसामान्यांचं जगणं मांडलं, ते वाचकांना भावल्यामुळे आपली कादंबरी लोकप्रिय झाली, असं उसवण या कादंबरीचे लेखक देवीदास सौदागर यांनी म्हटलंय. त्यांच्या या कादंबरीला नुकताच युवा साहित्य अकादमी पुरस्कार मिळालाय. त्यानिमित्त दूरदर्शनशी त्यांनी संवाद साधला. कविता लेखनापासून सुरू झालेला आपला प्रवास कथासंग्रह आणि त्यातून कादंबरीकडे वळला, असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या शिवणकला व्यवसायावर आधारित या कादंबरीत त्यांनी व्यावसायिकांचं जगणं प्रभावीपणे मांडलं आहे. गेल्या वर्षी त्यांच्या काळजात लेण्या कोरताना या कविता संग्रहाला युवा साहित्य अकादमीचं नामांकन मिळालं होतं. त्यानंतर यावर्षी मिळालेला हा पुरस्कार म्हणजे धाराशिवसारख्या ग्रामीण भागातल्या लेखकाची देशपातळीवर घेतली गेलेली दखल आहे, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. नवलेखकांनी लिखाणात सातत्य ठेवलं तर समाज त्या लिखाणाची दखल घेतो, असं सांगत लिहिते व्हा असा संदेश त्यांनी नवलेखकांना दिला.
जे पारंपरिक शिवणकाम करणारे कामगार आहेत त्यांच्या जगण्यावर कसं संकट ओढवलेलं आहे, त्यांचे कसे हाल सुरू आहेत, त्याच्यावर ही कादंबरी बेतलेली आहे. एकूण 116 पानाची ही कादंबरी मी 2019 पासून 2020-21 अशी 2.5-3 वर्षाच्या कालावधीत लिहून पूर्ण केली. हा पुरस्कार मिळाल्यामुळे निश्चितच आनंद आहे, पुढं लिहिण्यासाठी बळ मिळालं आहे आणि माझ्यासारखा एका ग्रामीण भागातून येणाऱ्या एका गरीब कुटुंबातून येणाऱ्या तरुणाची दखल वरच्या पातळीवर घेतली गेली. आपल्या कुठेतरी जगलेल्या भोगलेल्या गोष्टीची आपण एक गोष्ट लिहिली आणि त्या गोष्टीची नोंद घेतली गेली, पर्यायाने आपल्या कष्टाची नोंद घेतली गेली, अशा एकूण या भावना आहेत.